नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल.
यावर्षी देखील पावसाला विलंब झाला असून अकोल्याची तहान भागवणाऱ्या महान धरण परिसरात पूरक पाऊस झाला नसल्यामुळे अकोल्याची लाईफलाईन असलेल्या काटेपूर्णा धरणात 21.84 दशलक्ष घनमीटर इतका जलसाठा शिल्लक आहे. अकोलेकरांसाठी पाणी आरक्षण मात्र 28.03 दशलक्ष घनमीटर आहे, हे मात्र विशेष. यामुळे पाणी टंचाईचे संकट डोकावणार आहे. अकोला जिल्ह्यात काटेपूर्णा व वाघ हे मोठे प्रकल्प आहेत. या दोन्ही प्रकल्पामध्ये 15 जुलै रोजी 49.34 दशलक्ष घनमीटर इतका जलसाठा उपलब्ध आहे. गतवर्षी याच तारखेला 72.61 दशलक्ष घनमीटर उपयुक्त जलसाठा उपलब्ध होता. अकोला जिल्ह्यात चार मध्यम प्रकल्प आहेत. यावर्षी 15 जुलै रोजी 29.22 दशलक्ष घनमीटर उपयुक्त जलसाठा आहे. गतवर्षी याच तारखेला 33.83 दशलक्ष घनमीटर इतका उपयुक्त जलसाठा होता. लघु प्रकल्पाची स्थिती पाहता जिल्ह्यात 24 लघु प्रकल्प आहेत. यामध्ये आज 25.27 दशलक्ष घनमीटर जलसाठा आहे, तर मागच्या वर्षी तोच जलसाठा 30.35 दशलक्ष घनमीटर इतका होता. यावर्षी ही टक्केवारी 28.50% इतकी झाली आहे. त्यामुळे प्रत्येकालाच आता दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.